कला नगरी म्हणून ओळख असलेल्या कोल्हापूरातून आजतागायत हजारो कलाकार सिनेसृष्टीला मिळाले आणि यातील प्रत्येक कलाकार एकदा का होईना संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहात आपली कला सादर केली. कलाकारांना हक्काचं व्यासपीठ मिळावं या हेतूनं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी उभारलेल्या या नाट्यगृहाने 100 वर्षाहून अधिक काळ मायबाप रसिक प्रेक्षकांची सेवा केली. मात्र या काळाने घाला घातला आणि हे नाट्यगृह आगीत भस्मसात झाले. दररोज हजारो प्रेक्षकांच्या टाळ्यांनी कलाकारांचा होणारा सन्मान आणि कलाकारांचं पोट भरणाऱ्या केशवराव भोसले नाट्यगृहाची झालेली अवस्था प्रत्येक कोल्हापूरकराच्या आणि कलाकाराच्या डोळ्यातून पाणी काढणारा क्षण आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्ण जयंती उत्सवात नाट्यगृह जळताना बघून हे विधात्या तू इतका का कठोर का झालास हे नटसम्राटमधील हताश वाक्य आपल्याला आठवण करून देतं. चला तर पाहूया संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाचा इतिहास. संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला मोठा इतिहास आहे. अनेक अजरामर नाटकांचे प्रयोग येथे झाले, अनेक कलाकार इथे घडले. राजर्षी छत्रपती शाहू महाराज 1902 साली युरोप दौऱ्यावर गेले होते. त्यावेळी तेथील नाटकांच्या सादरीकरणाची मोठमोठी नाटके, नाटकगृह, अँफी थिएटर त्यांनी पाहिलं. आपल्या कोल्हापुरात देखील असे एखादे नाट्यगृह असावे अशी इच्छा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या मनात निर्माण झाली. ते रोमवरून येताच तशा पद्धतीचे नाट्यगृह तयार करण्यासाठी त्यांनी 9 ऑक्टोबर 1913 साली पायाभरणी केली आणि 14 ऑक्टोबर 1915 साली शाहू महाराजांचे सुपुत्र युवराज राजाराम महाराजांच्या हस्ते दसऱ्याच्या मुहूर्तावर या नाट्यगृहाचे उद्घाटन केले. नाट्यगृहाच्या कोणत्याही कोपऱ्यात बसलेल्या प्रेक्षकाला व्यासपीठावरील कला कोणत्याही अडथळा शिवाय पाहता यावी यासाठी कोणतेही खांब न लावता दगडी बांधकामाचे भक्कम असे भव्यदिव्य नाट्यगृह उभे केले. शिवाय स्टेजच्या खाली पाण्याचे झरे तयार करण्यात आले होते. या विहिरीमुळे कलाकारांचा आवाज घुमत नव्हता. अकास्टिक सिस्टीममुळे कोणत्याही तंत्र नसलेल्या त्या काळात सगळीकडे स्पष्ट संवाद ऐकू येत होता. त्या काळात मुंबईतील बॉम्बे थिएटरसारख्या मोठ्या नाट्यगृहानंतर भारतातील आणि कोल्हापुरातील हे एकमेव मोठं नाट्यगृह होतं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना कुस्तीची देखील आवड असल्याने याच नाट्यगृहाच्या पाठीमागील बाजूस पश्चिमेला भव्यदिव्य खासबाग मैदान देखील त्यांनी उभं केलं होतं. या खासबाग मैदानात अनेक कुस्त्या व्हायच्या. यात खासबाग मैदानातून अनेक महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि आजपर्यंत या देशाला मिळालेले. तर राजर्षी शाहू महाराजांनी खुल्या रंगमंचावर कलाकारांना नाटक सादर करता यावे यासाठी 1921 साली अँफी थिएटर ही त्यांनी तयार केलं.
त्यावेळी केशवराव भोसले यांच्या मृच्छकटिक नाटकाने हॅम्पी थिएटरचे उद्घाटन करण्यात आलं होतं. या स्वतः शाहू महाराज उपस्थित होते. शाहू महाराज आणि केशवराव भोसले यांच्या मैत्रिणीची खास घनिष्ठ संबंध होते. त्यानंतर केशवराव भोसले यांनी अनेक नाटकाचे प्रयोग येथे सुरू केले. त्यामुळे मराठी रंगभूमीला एक सुवर्ण काळ आला होता. कलामहर्षी बाबूराव पेंटर यांनी महाराष्ट्र फिल्म कंपनीच्या स्थापनेची घोषणा केली या नाट्यगृहात केली होती. बालगंधर्व अच्युतराव कोल्हटकर, नाटेकर, शिलेदारांची संगीत नाटके तसेच अनेक कलाकारांनी हा रंगमंच गाजवला. आज राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे प्रतीक असलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाची राख रांगोळी झाली आहे. हे पाहून अनेक कोल्हापुरांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले आहेत. गेल्या अनेक दशकांपासून नाट्यगृहावर हजारो कुटुंब जगत आहेत. काही जण तर आपले लहानपणच यात नाट्यगृहात घालवलं आहे आणि आता उतार वयात देखील येथेच ते काम करतात. अनेकांची दुसरी पिढी देखील येथे काम करत आहे. काल रात्रीच्या 9च्या सुमारास लागलेल्या आगीमुळे बातमी वाऱ्यासारखी सगळ्या कलाकारापर्यंत आणि कोल्हापूरकरांपर्यंत पोहोचली. सुरुवातीला अनेकांना विश्वासच बसला नाही, मात्र समाजाच्या माध्यमातून याचे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल झाल्यानंतर अनेक कलाकारांच्या पायाखालची जमीन घसरली. अनेक जण त्वरित केशवराव भोसले नाट्यगृहाकडे धाव घेतली आणि आपल्या डोळ्यासमोर आपलं घर जळताना पाहून डोळ्यात अश्रू अनावर होत होते. काल संध्याकाळपर्यंत अनेक प्रेक्षकांचे मनोरंजन करणार आणि लाईट कॅमेरा यामध्ये चमकणाऱ्या नाट्यगृहात आज सकाळी केवळ सर्वत्र कोळसा, जळालेल्या खुर्च्या आणि घुमसत असलेला धूर पाहताना कलाकारांच्या डोळ्यात अश्रू वाहत होते. आज सकाळपासून अनेक नेते मंडळी येथे येऊन केशवराव भोसले सभागृहाची पाहणी करून गेले. अनेक जण मदत देखील देऊ लागले आहेत. आज ना उद्या हे सभागृह पुन्हा दिमाखात उभे राहील. मात्र राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची आठवण असलेल्या सभागृहातील आठवणी पुन्हा येणार नाहीत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.